बनवते मोदक आणि का मेहनती पोरा तो पिटोरीची.
हर हर महादेव, बाबूच्या लगोडीत तीन देव.
आता काला आता काला लेडी डॉन बसलाय फक्त बाहेर येऊन कोण म्हणा कधी मच्छी घेऊन येतं.
लगोडीत तीन देव.
डाळ घेतले, वाटाणे घेतले, चण्याची डाळ टाकली जराशी फुगत पोल्या ना.
वाटाण्याची भाजी करायची आहे. हां, अजून तयारी नाही. इथं वहिनी भाजी साफ करते वाटाण्याच्या भाजीसाठी आणि बाहेर बिड्डा साफ करते.
तिकडे बिड्डा साफ करते.
काय काय करायचे आज?
वरण भात,
दरवर्षीचाच menu, वरण भात,
केवला, वड्या, बिड्डा, वाटाण्याची भाजी, खीर, भरपूर मारायचे, मिरच्या, पापड, लोणचा.
मिरच्या, आणि मोदक पण करतीन वाटते. आणि बाहेर बिड्डा सोराला बसल्यान. ही आमची बिड्डी. चल चल, इथे बिड्डा सोलतात. आणि यो आमचा डोकरा अजून चहा पितोय. त्या कवा पण चहा पियाला दिला तरी पिलतो, झोपणशी उठून दिला तरी पिलतो. तरी तब्येत बरी नाही म्हणून डोकरे बाबाची बारा वाजता चहा प्यायला घेतले त्याने.
बाबाची तब्येत बरी नाही दोरा
लोकांचा चहा होता आणि इथे दोघं बिड्ड सोलतात.
वाढला दोरा. तब्येत किती दिवस बरीच नाही.
आणि आमच्या ऑळी काय करतय? अरे पिटोरी, इथं पिटोरी मांडाचे खालती मांडतो पिटोरी. काका सांगतात ही पिटोरी आणली पक्की मोठी. इथं सगळ्या भाज्या मांडल्या आणि मम्मीने घेतले ते खोबरा मसाला. कशासाठी घेतले हो खोटा?
हा
मोदक बनवायला,
मोदक बनवा,
मोदक बनवायचे म्हणून खोबरा खिसते. आणि काकू इथं वाटण तयार करते का?
वाटण करून ठेवते भाजीला.
मिरची, अद्रक, लसूण. अद्रकची केली का वाटण?
अद्रकची पेस्ट बनवली, आता मिरच्यांची पेस्ट बनवतो.
ओके. आता भाजी कसली करायला घेतली इथं? का भात काय का?
भाजी नाही, खीर खीर
नाही अजून बनवलं.
इथं खीर खिरासाठी तांदूळ ठेवले शिजत.
खीराचं तांदूळ टाकलं आणि पोल्यांची डाळ झाली.
घेतलं मम्मीने केवला बनवायला.
साक्षी कांदा कापतो.
कांदा कापायला घेतलं नाही तर काला भजी बनवायची ना, कांदा भजी.
कांदा बनवलं तर काय साक्षी
आणि याच्यान भाजी बनवायची ना, मग याच्यान भाजी, यान बिड्डा, यान वाटाण्याची भाजी.
यान ना भाजी यान मोठे याच्यात यान बिड्डा. हा, थोडा वेळ बस इथं जाऊ.
अरे मम्मी, आणि खीर रेडी झाली आहे वाटतं, म्हणजे होतंय.
खीर झाली ना अजून ते त्याच्यात अजून ड्रायफ्रूट टाकायचं, दूध टाकून.
सगळं टाकायचं आहे का? ओके. तर गाईज, मी आता हे ऑर्डर केली ती Max spicy burger, paneer burger sorry, आणि फ्राईज, आईस कॉफी आणि वॉफल्स. ते आम्ही खाऊन घेतो आणि मग खालती जातो. बघतो ते काय काय करतात.
इथं होतं वाटाण्याची भाजी, वाटा मारत बसते, फोडणी किती येतो.
आताच फोडणी होते.
आणि बिड्डा शिजला का? शिजते का तिकडं?
हा
तर बिड्डा
बेटा शिजतो.
नुसतं होईल आता जवळ
शिजते, होईल आता. इथं साक्षी बनवते मोदक आणि काकू बनवते आलूच्या वड्या.
एकदम दाखवा.
हे जो पानकान करतो काकू.
ताई लायटर एक एक होय.
तीन दोन झाल्या, अजून एक होईल का? का दोन? आता एक बनवते. काकू घाटा मार बिड्ड्याला, बिड्ड्याला घाटा मार. गॅस स्लो कर, वाफ येते. वाफेमुळे दिसत नसेल.
तुला फिरवून आला का फसका
आणि तिथं काय बनवते?
सत्तरा
वरणाला फोडणी देते.
वरणाला फोडणी देते. तर काय एक पिटोरी आमच्या घरी असते आणि एक पिटोरी पप्पाच्या काकासांच्या इथं असतं. आता त्यांच्या चालले एक इथं आणि एक यांच्या. तर आता ह्यांच्या तर काय चाललं ते दाखवतो तुम्हाला. तुम्हाला दाखवायला आले मी तुमच्या तर काय चालले.
ये हा ये.
नको राहू दे, खिसा तुम्हीच. मेहनती पोरा, खिस रे खिस रे खिस
थांब सर, आता आता
खिसत का खात बसलेस.
थांब ना, येऊन तर पकड ना तू. हा.
मेहनती पोरा रे. काकू गपरा. इथं काकू बनवते पोल्या आणि तू काय करत?
आम्ही काहीच नाही म्हणत.
बोलायचं झालं त्यांच्या. आणि
जरा आज बिझी होता.
कामाला आज ते तुमचा काय menu आहे आजचा?
आजचा आजचा बिड्डा, वाटाण्याची भाजी, आलूवडी, पोळ्या, भरपूर काय.
सगळा मग जेवायला कुठं जेवू? इथं जेवायला येऊ का तुमच्या आमच्या तर जेवू?
अर्धा तिकडं अर्धा इकडं, दोन्ही दोन्ही.
अर्ध दोन्हीकडं पोट भरायचं अर्धा अर्धा. गणपतीला पण असंच दोन्हीकडं अर्धा अर्धा पोट भरायचं. इथं दहा दिवस, इथं पाच दिवस. ते तर गाईज विराजने मग पिटोरीची ड्रॉइंग काढली. मगापासून कारो होता तो. स्टिक नाही गेला यावर्षी, यावर्षी त्यांनीच काढले. अजून काम बाकी आहे.
हे वाटतं ना
तर काय जे मोदक झालेले आहेत रेडी.
हे आधी घेतं का?
मोदक, लाडू आणि चिंचा बोरा इथं करत ठेवले. काय काय केले ते दिसत नाही, वाफ येते म्हणून.
आंब, चिचा, बोरा, पाटा, बोरोडा,
पाटा, वरडा, आंब, चिंच, बोर, म्हणजे निवद सगळा केलाय.
निवद. हम्म.
तर आता वाफेच्या मुळे तुम्हाला दिसत नाही, पण नंतर प्लेटमध्ये काढल्यावर दाखवतो तुम्हाला नीट परत. आणि मिरच्या झाल्या, भाजी झाले, मटाण्याची भाजी, बिड्ड्याची भाजी, सॉरी खीर आहे. ठीक आहे.
बेटा वरण, केवला केवला थोडाच केले कारण की सगळेच खात नाही, वरण सगळे खातात.
वरण. केवळा.
आणि वडा तालाच्या आणि मिरची ना भेंडी मिक्स आहे ना, इथे केले भेंडी मिरची मिक्स आणि वडा तालाच्या आता.
हा, भेंडी. आणि पापड पोले.
आणि इथं भात झाले, केळीची पानं कापून ठेवलं मम्मीने, ह्याच्यावर जेवायचा आज.
केळीचे पाना.
आणि पोल्या बनवायच्या ना, पोल्या बनवायच्या.
पोल्या बनवायचे.
तर काय आता मी चालली खालती पिटोरी मांडतात, दाखवतो तुम्हाला. ओरीला घराची बाहेर काढलाय. एक दिवसात तुझे ए दिसत का नाही, मी तेवढीच होती का. तर गाईज रील आणि ब्लॉग दोन्ही पण शूट करायचं आहे, दोन्ही मनाच हँडल करायला लागतो.
पहिले एक काम
आता ही पिटोरी आणतो
तुला मानत आहे का नाही?
जरा पुरे आता ओलाला दरवाजाने या.
हर हर महादेव. बाबूच्या लंगोटीत तीन देव. हर हर महादेव, हर हर महादेव.
देवीची
viraj बाबूच्या लंगोटीत तीन देव. हर हर महादेव.
ठीक आहे, मांडायला लागेल ना.
हा पाणी
केळीचा पान आणलं तो.
गेलेलं पाणी जो आहे ना.
यो ठेवायचे.
एक आता एक ठेवायला लागत तो आधी ते ठेवतात.
दोन दोन आहे.
ताब्यात जाते तो.
आला आला बाळा नऊशला घेऊन गेला. गाईज रील करासाठी पण फोन घेतले आणि इथं एक एक आमची आमचं दोन पोट आहेत ना, एक इन्स्टा पोट आहे आणि एक यूट्यूबवर, आम्हाला दोन्ही हँडल करायला लागतं, म्हणून एक एक रील आणि एक एक ब्लॉग
टाकायला पान टाकायला लागेल ना. पान घे, पान दोन्ही पान घे,
मोठा काम ना करत.
चालू आहे.
दोन्ही पानं घे, दोन्ही पानं.
काय
हे पण टाक. आता आता पाव
बस बस.
लव कुठे? एक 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 मध्ये
इकडे दिसायला पाहिजे ना.
एकच असतं.
नंतर दे ना,
तो आतराला होईल ना तेव्हा.
हा, नंतर दे ना, नंतर दे.
तसंच तुला टाकायला पाहिजे.
दूध पुरी काढला.
दिसायला पाहिजे ना आरवर तर पिठारी शोभ पिठारी शोभून दिसेल.
आता ते
आणि
नंदीला बांधलं तरी जमत.
आले काय?
तिथे समोर येणे. हा, तेव्हा तिथं अशी. हा, तशी.
असे लागतं.
आत्ताशी.
अरे अरे
झालं.
आलता न्याला.
त्यान लय पटला त्यांचा तो असा
बोलवलं नाही आहे का गंगा?
भरलेलं दिसलं. तो ठेवू का माझं?
मांडली काय आम्ही आहे ना मांडली.
काय नाही नाही
इथं नाही.
काकडी येऊ.
हो सगळे खोलूनच ठेवला आहे. हा खोलूनच ठेवला आहे. हा, असं का?
आणि तुला तुला
कचरा ठेवा लागेल.
फिरून ठेव राहून दे.
तर काय आमची इथं पिटोरी चालू आहे आणि राज राज पिटोरी दाखव. इथं यायची चालू आहे आता. मला तिथे शूट करायला नाही भेटणार कारण की आमची आरती चालू होईल आणि यांची आता मांडायला घेतील म्हणून. जाओ.
पाणी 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 घरात आहे.
हर हर महादेव बाबूच्या लगोडीन तीन देव.
पिठोरी माते की, पिठोरी माते की.
हर हर महादेव विराटच्या लगोडीन तीन देव.
पाणी सोड बरं आहे ना मग पाया
तसं तू इथं बसले प्रसाद करता फटाफट.
पाणी सोड, पाणी सोड.
लवला लागेल.
दोन घेतले, लव मोठं दोन घेतले.
काय
हे हे मांडीवर ये, घे. हे घे मांडीवर, घे. हे घे मांडीवर. हे घे, हे घे, हे घे.
काय रे, आईने आशीर्वाद दिला तुम्हाला.
येथील पाया पडते जेवते जात त्यांना खालीच पडत.
व्हायला आले का माय?
ते कापून टाक, कापून आलं काय कापून.
निघला नाही घरातलं.
बिचाराला घरांशी काढले
अरे या या आहे आहे पाय
ऑरीला.
एक प्रयत्न करायला तर असं मोठा लावायला दिसायला पाहिजे.
हे लावित नाही रे.
तो का मोठा लावायला?
सगळी गोगाट भाषा निसती.
या लाल्या या.
चल बाहेर. त्याचा कामच तसं आहे. येऊन जा.
पिठोरी आई.
डॉन तिथं राहा.
बड्डे कैसा आहे?
मधी कुठं
या.
मग
काना घाला, काना काना काना.
नाही आहेत ना,
इले जिले जिलेले जिलेले बनले केसान लावून.
सपट्टे आहेत ना.
काय
नको.
ए मला तू देशील का नाही?
तिकडे
काय बोलत असं मग?
माझ्या मागच बोला रे तुम्ही.
ओके.
तोंडावर बोलत होते ते, तोंडावर
पोरी घालतील ना.
जिलेले.
अरे इथे येऊ का रे? यो यो पिंचू ना.
सध्या राहील कसं लावला? असं ठेवायचं.
जातो थांब आता. काही यांचं आरती चालली आणि यांची चालले.
Code.
आता काला आता काला मगाशी व्हिडिओ करताना शांपणा करत होता. आता दाखव ना, आता दाखव, आता दाखव. गधडा.
रूम गेला.
किती वर्षाची झालीस तू?
अकरा.
चल आमच्या इथं जेवायला.
का?
खाओ.
फोन घेतला.
गोलूला आमचे लवकर डोका येऊ दे ना.
पाय तरी कशी पडतं काय माहिती.
डोका नाही, खोका.
डोका खोका आहे, त्या खोक्यामध्ये डोका येऊ दे. बघ, नॅचरल ग्लो आहे मेरा. गाईज, तुम्ही आमच्या घरावर कोरियन गाईज बघू शकता.
मी बनवला, मी बनवले.
कोरियन गाय नाही, आता नाही दिसत.
काय ए बेटा दे
मगाशी तू केस असं करून आलं तर काहीतरी करत असा परत. नको, गोड गोड नाही आवडत.
पेढा पेढा पेढा.
नको, गोड नाही आवडत मला. हां, चॉकलेट पटतं, म्हणजे स्वीटच्या जो स्वीटच्या दुकानात जो गोड गोड भेटतो ते नाही पटत. काही गोष्टी पटतात. थांबा, हं, बघा, तर तोंडात दाखवू शकता आम्ही.
चिंटू का ते नको सांगू, ते नको सांगू.
लोकांना प्रसाद वाटायचा सोडून स्वतः खात बसले.
हा.
हे तर काही काय तुला फक्त केलीच्या पानात जेवता नाहीत काय? खाली पत्रावली घेतली असतं.
मग खालती पत्रावले घेतला असा जेवण आहे बघ आणि काहीच नाही.
ना वाराला ना जमत असं.
तो सगळा आता एकत्र होईल तुझा, मिक्स होईल मिक्स.
सगळी तशीच बसल्यान. बेलविड्डा.
अरे किती भात देऊ बघ.
तर सगळी बसल्यान थोडं थोडं करून केलीच्या पानावर जेवायला. आणि तर सगळे मम्मी आणि वहिनी वाढते त्यांना जेवायला. तर काहीच menu दाखवलाच नाही, पण जाऊ दे, आता दाखवतो. वाटाण्याची भाजी मागाशी ना दाखवला. वरण कारते काकू, वड्या तळल्यान. याच्यामध्ये आहे खीर. याच्या खाली काय वरणच आहे ना?
ना बिड्डा आहे.
काढ. येते बिड्डा.
या वड्या,
वड्या घेतल्या आणि पोल्या, केवला, मिरच्या.
केवडा.
आता इथं कोणत्या पत्रावली वाढले असेल ते मी दाखवतो तुम्हाला. पाणी पाहिजे नवोश, पाणी पाहिजे नवोश, नवोश, अय नवोश, इग्नोर करतस म्हणा.
भाजी ना काय त्याला भाजी ना लग्नाला कशी भाजी देतात?
तर गाईज, केलीच्या पानावर जेवायला घेतली आणि वरण भात आहे आणि वरणाच्या जागी केवला पण बनवले. इथं पप्पानी केवलाच घेतलाय. आणि
जेव्हा खायला तुला येतात आता
यो माझ्या दादानी घेतले जेवायला वरण भात आणि पप्पानी घेतले केवला भात. आणि याच्या ताटामध्ये वरण भात, भेंडी आणि मिरची, लोणचा, मोदक, लाडू, वाटाण्याची भाजी, बिड्ड्याची भाजी, पापड, खीर आणि आलूची वडी. तर असा आहे आजचा menu. आणि पुरणपोळी पण आहे, पण ती वाढली नाही ताटन. आई लेडी डॉन जेवली का तू?
वडा.
हा कवा जेवशील?
काय जेवलो? जेवण आलं.
कशी तुला स्टूलवर जेवायला द्यायला लागल. आमची आई स्टूलवर बसून जेवत. अशी बसले बघा
वरण आणि मोदक आणतात. आमच्या आयो.
आमची डोकरी आई डॉन सारखी बसले काठी घेऊन तिथं रक्षा करायला, कारण की दरवाजांशी कुत्रे आतमध्ये येतात म्हणून.
तू बाजूला
आयो पणस.
<laughs> साठी गाणी सजेस्ट करायला लागलं, कंच बिंच गाणी लावून देतो.
हे आणि दादा, तू आरतीला नाही डायरेक्ट तुझ्या जेवायला इथं.
काय पिटोरीच
राहू दे,
काय भाडे
गाणी आहे.
अरे जरा वाटायला पाहिजे नाही काय.
मग वाटेल ना डीजे.
नको नको, मी टाकेन. तुम्ही स्टेटसला ठेवाल का सांगा? ठेवशी इथं अजिबातच नाही ठेवणार मी
मी स्टेटस कोणतं माझाच नाही होत, नाही ठेवत कधी.
जरी मी काय टाकला तर स्टेटस ना स्टोरी वगैरे
झाले तर बस तो मला आतमध्ये ठेवला सांग.
हम्म, ठेवते मी.
हो, स्टेटस तर मी पण नाही ठेवत.
बस होतं ना आतमध्ये.
आता लगेच मी एडिट करतो आणि यूट्यूब इन्स्टावर पोस्ट करून टाकते, तर बघा रील जाऊन.
तुझ्या आणि ते बस.
काही सुजलला तुम्ही बघितलं नसेल ब्लॉगमध्ये, रीलमध्ये बघले असेल फक्त, तर आता ब्लॉगमध्ये पण बघा, कारण की तो एक नंबरचा लाजाळू पोर आहे म्हणून ब्लॉगमध्ये येत नाही.
तो तुला कारण नाही याला का?
बोलायचे का?
ओके.
तर सगळी जेवायला बसल्यान थोडी थोडी. हा यो पण ब्लॉग बनवते इथं. तुम्ही कसला दहीहंडीचा ब्लॉग जो बघितला असेल तो यानेच काढले. आणि इथं आमचा लेडी डॉन बसलाय खुर्चीवर,
आम्ही आम्ही काय बालाचा आहे बालाचा दाखव.
खुर्चीवर.
याला नाही.
रोहिण्या त्या बाला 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 बाला
डिओ पण काय दाखवले. याचं नाव काय? बाला नाव आहे. पण यो बा आपला ब्लॉग बघतो का यो?
मग
बघतस का ब्लॉग आमचं?
मग बघतो ना मग.
आता बघ उद्याचा ब्लॉग हा, त्याच्यामध्ये तू दिसशील. तो त्या तोंडात.
फोन टाक घे घे फोन.
आईने भांडारा लावलं, देवी बनले.
लो नाही हो कुठं लावलं?
राहून दे.
जेवली का?
ना.
मग केव्हा जेवशील?
तो चावला एकदा ना.
आता आईला जेवायला आणले केवला भात, वाटाण्याची भाजी, बिड्डा, पापड, मिरची, लोणचं नाही आणला, लोणचं नाही खात आई.
हं, हा हा हा. लोणचं नको. आलं आलं जेवायला.
आलूच्या वड्या आणल्या आणि आता खातं.
हा हा
आई आमची जीवावर भाजी खातं, कारण की आमच्या आईला मच्छी तुरवायला लागतं रोज.
हा. तुला लागतं. कसं
मच्छी लागतं, चिकन लागतं, मोदक आणि बोलतो.
मोठा गाणं.
मोदक पाहिजे का?
मग
मोदक पाहिजे. आईचा असं म्हणजे भाजी जीवावाले खातं.
हा जाम खाता. हं,
भा म्हणजे आता श्रावण महिना चालू आहे, तर आईला श्रावण नसतं, पण समजा अर्ध्यांना असतं, म्हणजे काकूला काकाला असतं आणि आईला एकटीलाच नसतं, तर आईसाठी नॉनव्हेज बनवतात.
हा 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 हा
आणि जर नॉनव्हेज बनवला नाही तर आईचा जीव असा कासावीस होतो की फक्त बाहेर येऊन कोण म्हणा कधी मच्छी घेऊन येतं, मग आईला आईला समरून दिसली मी मच्छीचा ताट घेऊन येताना, तर आई लगेच खुश होतं, मग तेव्हा जेवतं.
हा. तिला लागतं हं. तिला लागतं आणावा.
आम्हाला तर लागतं मच्छी, मच्छीशिवाय तर घास जात नाही.
मग मला लाग म्हणावं लागतं.
हा मग जेव आता.
म्हणजे होतं.
आता सगळे जेवण झाले, आता मम्मीच बसली जेवायला केळीच्या पानावर. आणि मी पण जेवले नव्हती म्हणून मी पण जेवायला घेतलं, तर पत्रावलींना जात जार.
वर्ष यावेळेस आम्ही मजा नाही केली, कारण की कोण पोरं जागे होत नाही, पोरं आलीच नाही, सगळी गायब.
मग तेच आपण माझ्या कुठे कुठे मला
पत्त केलं असं होतं पण सुजेल गेले चायनीज होतो आणि बाराला ते पत्ता पण नाही केली शकत.
आता दरवर्षी आम्ही पिठोरी जागवतो रात्री.
मागच्या वेळी आपण लय मजा केली.
रे लय जागवतो, लय मजा करतो, पण आहेत ना तर काय मजा करायचं.
येतील पोरा.
गणपती नाश्ता नको व्हायला.
ही गँग पण कोण आहे सगळी?
आहेत ते त्यांच्या घरात
आहे सगळी आहेत.
खीर.
तर बिल्लूला खीर दिले खायला, पिठोरीची खीर अशी खाते बघ, प्रसाद दिले.
प्रसाद दिले तिला.
ब्लॉग मी आता इथेच एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉग असेल गणपती आणायचा. आता गणपती घ्यायला जाऊ तेव्हा ब्लॉग काढेन आणि तो ब्लॉग I think मंगळवारी येईल. याला या ब्लॉगला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की गणपतीचा ब्लॉग आता कंटिन्यू चालूच राहतील. आणि एक गोष्ट, थ्री के सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आपलं आज. Thank you so much त्यासाठी. आणि असंच सबस्क्राईब करत राहा, फक्त बघू नका व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक पण करा. Bye bye.